शेतकरी बंधूंनो, सोयाबीन पिकाचे बाजारभाव नसल्यामुळे मोठे नुकसान झाले, परंतु हमी भावासाठी नोंदणी कशी करावी माहिती आहे का? चला तर मग आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमधून जाणून घेऊयात नाफेड सोयाबीन हमी भावासाठी नोंदणी कशी करावी. शेतकरी बंधूंनो, आता तुम्ही देखील घर बसल्या नाफेड सोयाबीन हमी भाव नोंदणी ई समृद्धी मोबाईल ऍपच्या माध्यमातून करू शकता. त्यासाठी प्ले स्टोर वरून हे ई समृद्धी ऍप डाउनलोड करा. ओपन करून त्यात विचारल्याप्रमाणे मोबाईल नंबर टाका. त्यानंतर आलेला ओटीपी टाकून लॉग इन करा. त्यानंतर विचारल्याप्रमाणे तुमचं नाव आणि आधार कार्ड नंबर टाकून ऑथेंटिकेशन प्रोसेस पूर्ण करा. त्यानंतर ना वैयक्तिक माहिती विचारल्याप्रमाणे आपले नाव, पत्ता, अल्पभूधारक असल्यास त्याची माहिती, प्रवर्ग, वडिलांचं नाव, Aadhaar card photo, bank details पूर्णपणे भरा. त्यानंतर ना सोयाबीन संबंधित योजना निवडा. त्यानंतर ना सात बारा दस्तऐवज अपलोड करा. यशस्वी नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला प्रोसेस पूर्ण झाल्याचा मेसेज देखील येईल. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही देखील अजून नोंदणी केली नसेल तर लवकरात लवकर करून घेऊ शकता. धन्यवाद.